नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट शिवसेना तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश. अक्कलकोट शिवसेना तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील यांनी शुक्रवारी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते बाबासाहेब पाटील व त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अक्कलकोटचे नगराध्यक्ष मिलन कल्याण शेट्टी, भाजपा मंडल अध्यक्ष माजी सरपंच प्रदीप पाटील आदींसह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी शिवसेनेचा तालुका प्रमुखच फोडल्याने याची राजकीय क्षेत्रात जोरदार अशी चर्चा रंगली आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.